रिपब्लिकन पक्ष खोरीप.पक्षात ईश्वर ताथवडे यांचा प्रवेश, महाराष्ट्र सचिव पदावर नियुक्ती.
ईश्वर विलासराव ताथवडे साहेब हे.
धन्यवाद पत्रकार मित्रांनो. आज राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आहेत. त्याची तयारी राज्यभर सुरू आहे. सगळ्या महानगरपालिकांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका सुरू आहेत. आज ह्या केंद्रीय कार्यालयात आमची बैठक सुरू होती. याच बैठकीमध्ये या ठिकाणी एक प्रवेश झालेला आहे, त्याची माहिती मी आपल्याला देऊ इच्छितो. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंच्या नेतृत्वाखाली हा जो पक्ष आहे, हा पक्ष महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर आम्ही चालवतो. या पक्षाचं जे काम आहे, आज ह्या पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष ज्येष्ठ गिरीशबाबू खोब्रागडे यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधून आज ही नियुक्ती या ठिकाणी मी जाहीर करत आहे त्यांच्या आदेशाने. महाराष्ट्र संत रोहिदास नवपरिवर्तन सेना या संघटनेचे सन्मान्य संस्थापक आणि अध्यक्ष ईश्वर विलासराव ताथवडे हे आज या रिपब्लिकन पक्ष खोरीपाच्या प्रवाहामध्ये आज सहभागी झालेले आहेत. त्यांची गेल्या दोन तीन महिन्यापासून आमची चर्चा सुरू होती. त्या अनुषंगाने आमच्या केंद्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत सुद्धा याच्यावर चर्चा झाली आणि पक्षाध्यक्षांच्या आदेशाने आज त्यांना महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीवर सचिव म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांचा प्रवेश केलेला आहे. त्यांची नियुक्ती या ठिकाणी आम्ही जाहीर करतो आणि मला खात्री आहे की ईश्वर ताथवडे हे अतिशय म्हणजे ग्रासरूटवर म्हणजे तळागाळात काम करणारे कार्यकर्ते आहेत. समाजामध्ये त्यांचं चांगलं स्थान आहे आणि वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांचा चांगला संपर्क आहे. राज्यामध्ये पण वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये त्यांचा संपर्क आहे. या सगळ्या त्यांच्या संपर्काचा निश्चित पक्षाला उपयोग होईल. मी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम तर मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि संत रविदास महाराजांना वंदन करेल आणि त्यांच्याच आशीर्वादाने आज जो काय मी आहे तो आहे. आज मी अनेक पक्षांमध्ये काम केलं, पण कामाची धुरा ही कशा पद्धतीने जायला पाहिजे आणि कशी जायला पाहिजे हे सर्वसामान्यांना फक्त वापर करण्यात वापर करून देण्यात येतो आणि त्यामुळे तिथे फक्त गोधड्या सतरंजा उचलायला जायचं नसतं, तर आपला बाबासाहेबांनी आपल्याला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकारान्वये आपण तिथे जर गेलो तर आज जी राज्यात जी परिस्थिती आहे हे आपण सर्व पाहताय. ह्या राज्याच्या परिस्थितीला अनुसरून मी एवढंच सांगेल की आज बाबासाहेबांची जर विचारधारा जर चालली असती ना तर राज्यात आज पळवापळवी झाली नसती आणि या सर्व गोष्टी झाल्या नसत्या. तर त्यामुळे आज हे राजकारण पूर्ण देशाच्या हिताकडे न जाता फक्त कलहाकडे चाललेलं आहे. तो त्याच्यावर आणि तो त्याच्यावर, एकमेकांवरती कुरघोडी करण्यामध्येच वेळ वाया चाललेला आहे आणि पाच वर्ष कधी जातात हे कधीच कोणाला कळत नाही. पण देशातला आर्थिक घटक जो सर्वसामान्य घटक आहे तो कुठेतरी कुचंबना पावतो. याच अनुषंगाने मी हा सर्व अभ्यास करून मी आज बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होऊन या पक्षात सुनील भाऊ निर्भवणे यांच्या आदेशान्वये मी प्रवेश घेतलेला आहे आणि त्यांच्या जो इच्छाशक्ती आहे की मी हे कार्य पुढे नेईल तर नक्कीच बाबासाहेबांची विचारधारा घेऊन मी पुढे जाईल आणि बाबासाहेबांच्या संविधाना अनुसरूनच ह्या पक्षातून काम करेल ही मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.